मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सैदापूर येथे. आता तुम्हाला कळायलाच असेल, सैदापूर म्हणलं की तात्यांचा गोठा आपल्याला दिसतोय. तात्या येते. तात्या नमस्कार.
नमस्ते, या.
राजाची बरीच चर्चा चालली.
काय राजा राजा आहे हा?
आता वासरू ही घेतलं तुम्ही तात्या?
हो.
पण वासरानं जसं तुम्ही आशा ठेवलेली त्याच्यावर तसं काम करतंय.
हो, करते करते.
है का ना?
करते, चांगले पळते.
कारण बरेच आता व्हिडिओ त्याचं व्हायरल झाले.
शान आहे हो. हो, शान आहे.
चांगल्या चांगल्या बैलांच्या बरं पळतंय चांगलं.
हो. शान आहे हो. अशी बघ काय करते.
शांत पण आहे.
शांत, लय शांत. बघ, उठ म्हटलं तर लवकर उठलं नाही, मला झोपून द्या म्हटलं.
हा.
निवांत. काम करायचं तर करते हो असं.
आता तात्या काय माहितीये का, नवीन खरेदी केली आहे, ती पण बघूया.
हो. हो, वाघेरीतनं घेतली ती सुंदर.
तात्या, ही वासरू आपण मागच्या मुलाखतीत होतो ना हो?
नाही, ही माझ्या वाढदिवसाला आणली.
वाढदिवसाला आणलं?
अक्षय भैयान.
अक्षय भैयाने दिलं.
हो हो, भैयान आपलं पुतणी ते गिफ्ट त्यानं आणले घरात, लक्ष नाव ठेवले ते.
वासरू अंग भरलं नाही अजून.
हो.
पण जाती गुतीच आहे.
जातील चांगले.
कोसा खिलार.
हो हो, धनगर खिलार.
हा, तीच की धनगरी.
हो.
ही नवीन खरेदी.
हा, ही वाघेरीत आणले.
हा.
आमच्या वाघेरीचा बापू आहे का नाही, त्यानं घेऊन दिले ही.
तात्या, आता ही पसंती कोणाची आहे?
आमचा बाबू आहे वाघेरीचा.
हा.
पाहुणच आहे, पाहुणेच पोरगा आहे आमचं, ते घरातलंच आहे. ते म्हणलं मी ठरवलं घेऊन जायचं म्हटलं.
हा.
आणि परवा 9 तारखेला आणलं मग त्याला.
ह्याचं कसं आता कुठल्या खांदी वगैरे?
डावीनं पळते, स्पीड आहे त्याला डावीनं चांगलं, उजवीन जरा गती थोडीशी कमी आहे, पण पळते चांगलं. हो, आदत आहे अजून.
आदत आहे.
हो, आदत आहे.
फेर वगैरे दिलं का?
आजच 2 फेर दिले ते.
हा.
हो. ये.
पळतंय ना बरं?
चांगलं पळते, छान आहे.
आता एकाच खांदी ठेवणार का दोन खांदी तयार करणार?
दोन खांद्या पळते ती, पण जरा डावीला गती जास्त आहे म्हणून डावीलाच पळवायला लागणार आपल्याला त्याला. हो.
इकडे बी एक बछडा दिसतोय.
हो, त्यो.
तात्या, आता ही जरा आत्ताच्या नवीन पिढीतलं घेतलं की हो.
ही पण आमच्या अक्षयनंच आणली.
हा.
तिचं नाव पोरांनी लखन ठेवले.
लखन?
हा, लखन.
दिसतोय तसा.
तसं दिसते, लहान आहे.
हा.
पण सुले तापट आहे ती.
हा.
हो, चांगलं आहे वासरू.
आता तात्या, पेडगावचं मैदान येतंय.
हो.
कशी तयारी चालू आहे? भरपूर आता सगळीकडे चर्चा आहे पेडगावच्या मैदानात.
हो हो
मला जवळजवळ कर्नाटक MP वरनं फोन येतात की भैया कसं कसं यायचंय पेडगावला, म्हणजे एवढी माणसं उत्सुकता आहे त्या मैदानाची.
हो हा हा बरोबर. हो, मोठं मैदान आहे ना, चांगलं मैदान आहे.
मित्रांनो, तात्यांच्या कुठनं बसून सगळी चर्चा करूया, कारण बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे, बरीच पेडगावची मैदानं बघितलेली आहेत. तात्या, आता कसं आहे माहिती आहे का, जसं आपण मगाशी म्हणलो की पेडगावच्या मैदानासाठी बऱ्याच जणांचं कॉल येते ती आणि बरीच जण उत्सुकता आहे मैदानाची, सगळीकडे चर्चा आहे पेडगावचं मैदान.
हम्म.
किती वर्षाची परंपरा असेल हो?
मला कळत्यास तरी आहेच, म्हणजे ती 40 वर्ष तर झाली असतील त्याला.
हम्म.
मग ती गणपतीला असायचं मैदान, पेडगावचं मोठं मैदान असायचं ना, गणपतीच्या तिसऱ्या दिवशी असायचं.
हा हा.
हम्म.
काय मैदानाचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगचाल?
मैदानाला काय होते की आता उन्हाळ्याचे फळ हिवाळ्याचे फळ झालेलं असते, सगळं मैदान सगळं झालेलं असते.
हम्म.
मग असं मोठं मैदान म्हटलं तर पहिल्या स्टार्टला मग असे पेडगावचं येत, त्यामुळे मुंबईची बैल, आपल्या पुण्याची बैल, आपल्या दोन जिल्ह्यातली बैल, ही सगळी एकत्र तिथं पळायला आहे रांना.
हम्म. हम्म. हम्म.
10 फाट्या आहेत त्या, माणसं किती पण येऊन द्या मुबलक, त्यामुळं चाकोऱ्या सोगळ्या आहेत त्या, नियोजन चांगलं आहे त्यांचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे गाड्या पळायला पण काय अडचण नाही तिथं, त्यामुळे माणूस हौसने येते तिथं.
हम्म. आता बाकीची पण मैदान येते ती की, पण ह्या मैदानाची लईच म्हणजे माणसासनी ओढ आहे बाबा कधी मैदान येते आणि कधी, कारण बघतानाच व्ह्यू अँगल त्याचा असा आहे की वर टेकडे डोंगरागत, तिथनं सगळं क्लिअर मैदान दिसतंय.
हा तेच की, असं म्हणजे स्टेडियम केल्यागतच आहे ना ती.
हम्म.
पुढं डोंगर आहे, फाट्या रुंद आहेत चांगल्या, सगळं आहे, रान मोकळे आहे सगळी, त्यामुळे पळायला ही, आणि पावसाळ्यात असते जेव्हा हिरवळ असते सगळी, आणि ती चांगलं वाटतं त्या मैदानाला पेडगावला यायला.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि सगळ्या गाड्या एक एक नंबरच्या असते त्या, त्यामुळे ती गटापासूनच फायनल पर्यंत चुरस असते ना प्रत्येक गटात सेमीत, त्यामुळे ती बघायला एक आनंद वेगळाच असतो पेडगावच्या मैदानात.
हम्म. हम्म. बरोबर. आपल्या दावणीला गुलाल झाला का पेडगावचा कधी?
हो झालं की, आपला मोठा शंकर झालाय, बारका लक्ष झालाय, एक वजीरचा एक झालाय, झालं ते.
हम्म. हम्म.
माझा एक कारकून पळत होता, तो 96-97ला फायनल घेतले मी तिथलं,
हम्म. हम्म. म्हणजे तिथल्या गुलालाचा तुम्हाला मान मिळालाय.
भरपूर वेळा मिळाला तिथं.
त्या गुलाला ज्यावेळेस बैल राहतो त्यावेळेस काय जाणवतं?
त्यावेळेस म्हणजे काय होतं, तिथं जो एक नंबर करतो ना पावसाळ्यात, कारण काय होतं, पावसाळ्यात सगळ्या गाड्या असतात त्या.
बरोबर.
आणि त्यामुळे तिथं जे एक नंबर करणार मग तो एक नंबरचाच बैल झाला ना. असायचं, कारण सगळ्या गाड्या येतात त्याला, गट्टाला कच्ची नसती गाडी, सीमेला कच्ची नसती, फायनलला कच्च्या नसतात गाड्या.
बरोबर.
आणि 10-10 गट, 10-10 सेमी, फायनलला 10, त्यामुळे त्यात नंबर करणं एवढं सोपं नाही. आणि जो खरंच करतोय त्या दोन बैलाला मांडलंच पाहिजे आत्ताच्या काळात तर. हो.
म्हणजे ओरिजिनल हिंद केसरी म्हणायला लागेल.
काय होतं, हिंद केसरी तुम्ही म्हणा, महाराष्ट्र केसरी म्हणा, ते काय प्रत्येकाचं मानपान असतो.
बरोबर.
पण त्या मैदानात भरपूर गाड्या येतात, त्यामुळे त्यात नंबर करणं एवढं सोपं नाही.
1000 गाडीत
मग काय सोपं आहे मग ते कोण आता जे 1000 गाडी येतात त्याच्या सगळ्यात चांगल्याच गाड्या असतात ना. आणि त्यात एक नंबर करायचं म्हणजे काय सोपं आहे का गोष्ट?
तात्या आता तुम्ही जुनं बैलगाडा मालक आहे, अनुभव मोठा आहे. ह्या मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे, जसं तुम्ही सांगितलं 1000 गाडीत एक नंबर करायचा म्हणल्यावर तो टॉपचाच बैल आला.
हो.
पण आता काय होतंय, सगळ्यांना एक नंबर करायचा आहे.
काय नशिबान साथ दिली पाहिजे प्रत्येकांना. मग आता त्यांनी ते ठेवले दोन बैल, जो पैर करायचा फोटो, आपल्या बैलाचा एक फोटो असं, आणि ती करेक्ट जर त्यांनी व्यवस्थित केलं तर खरंच मग ते काय होते, मग तुमच्या गटाला जर चांगली गाडी असली तर तुमची गाडी एकच नोंदवलेली आहे ना, त्या गटाला हाणालाच लागणार ना तुमची.
बरोबर. हा.
नंतर सीमेला पण तुम्हाला एक एक नंबरच्या गाड्या येणार आणि फायनलला पण एक एक नंबरच्या गाड्या येणार. त्यात एक नंबर घेणं करणं म्हणजे एवढं सोपं नाही आणि जोग नाही. आणि तिथनं त्यात एक नंबर करणं म्हणजे चांगलाच बैल तो, म्हणजे त्या बैलाला म्हणजे मानलाच पाहिजे, त्या दोन्ही बैलाला, ड्रायव्हरला. असं नशिबाचा भाग आहे हो तो पण जरा. मस्त एखादी गाडी चांगली पळणारी असते, गट सीमी तिची काढली आणि तिची बाहेर जर आली तर एखाद्यावर डावी बाहेर आली, उजवीनं बाहेर आली तर तिला एक नंबर होऊ शकत नाही हो.
बरोबर.
ज्या आतल्या गाड्यांना वेग लागतो तसं कडेच्या गाड्यांना होत नाही. जरा नशिबाचा पण भाग आहे ना तो एक.
मित्रांनो बघा, जसं तात्याने सांगितलं नशिबाचा भाग आहे, म्हणजे दोन्ही जरी टॉपची बैल असली तरी शेवट नशिबाने बी साथ दिली पाहिजे.
हा, मग कडून जर आले तर तुम्ही काय करणार आहे, असं होते. दोन्ही बाजून जर ज्या चांगल्या 10 गाड्यातल्या एक 4 गाड्या एक नंबरच्या आहेत त्या. आणि त्या एक नंबर करणाऱ्या ज्या गाड्या जर त्या बाजूने ह्या बाजूने आल्या तर कडनं फरक पडतो.
कडन आणि मधनं पळणं जमीन आसमानचा फरक आहे.
लय फरक आला. मधल्या गाडीचं काय होतं की डावीचा बैल त्याच्याकडची गाडी असती ती वरट्या होऊन देत नाही. उजवीचा बैल असतो त्याच्याकडची गाडी असती ती वरट्या होऊन देत नाही. त्यामुळे ती मधली गाडी जास्त पळते.
बरोबर.
कडेच्या गाडीला काय होतं, कडेला माणसं असतात, बॅरिकेड असते, मग कुणी हात वर केलं किंवा काय झालं असं तर बैल बुजतेत ना. त्यात एका सेकंदचा जर फरक पडला तर 50 फूट गाडी पळते एका सेकंद. तर कडेच्या गाडीला त्रासच असतो कडून, पण एवढं सोपं नाही.
म्हणजे कितीही टॉपची जोडी असली तरी कुणी म्हणायच नाही मी एक करीन.
हो. नाही हो. मोठं मैदान आहे, माणसं भरपूर येते, बसायला जागा नसते तिथं, मुंगीगत माणूस असते.
बरोबर.
है की नाही?
बरोबर.
एवढा मोठा डोंगर असला तरी त्या डोंगरात मुंगीगत माणसं दिसते. किती माणसं असते म्हणजे आज आपण बसलो इथे ही जागा दिसते, ही जागा, पण तिथं माणूस बसल्यानंतर असं थुकायला पण जागा नसते.
बरोबर.
एवढी माणसं त्या मैदानात येते. त्यामुळं मोठं मैदान आहे.
कशी तयारी चालली तुमची? तुमच्या पण अपेक्षा असतील. आता राजा चांगला पळतोय.
नाही, आपल्या अपेक्षा ह्यांदा नाही करायची, आपण पुढच्या वर्षी राजाकडे अपेक्षा करायची. आपलं अजून लहानच आहे ना कोंड, त्याच्यामुळं ह्यांदा आपण न्याच आहे तिथं. आदत असताना मी कोरेगावला नेली त्याला आणि गटपास केलाय. तर पेडगावला आता काय दुसरा झालाय. आणि परवा आमची गाडी पण अमरापुरात चांगली पळाली. टाका थोडक्यात म्हणजे इंचातच आमचा 2 नंबर झाला, नाही तर 1 नंबर होत होता गाडी. आणि ते फौजींचा बाब्या होता, राजाभर.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या.
बाब्या होता की व्यापूरचे अनिल भाऊ, आमचे विजय चव्हाण, मुरला आप्पा, आमचे विलास नाना, मग ह्या सगळ्यासनी आचो ड्रायव्हर असतील, आपले मुश्रीफ असेल, सागर ड्रायव्हर असेल गाडाचे, या सगळ्यासनी विचार घरातले विचार करून तो पायरा केला. एक नंबर करणार म्हणजे सगळी गाडी. आणि तसंच झालं. गट सेमी फायनल चांगली गाडी पळाली आणि सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या परवा अमरापूरला पण. म्हणजे एकही गाडी अशी कच्ची नव्हती, सगळी बैल होती.
तात्या आता बुलढाणा एक्सप्रेस बाब्या म्हणले की उठले त्या बैलाला, तसल्या बैलाला राजाने साथ दिली म्हणल्यावर पेडगावात काय बी करू शकतो.
<laughs> आहेच की, पण आपण म्हणू शकत नाही ना. ती नशिबान काय होईल ते बघू ना आपण, आहे की नाही? आपण म्हणू शकत नाही मीच एक नंबर करणार आहे असं काय नाही, ते नशिबान साथ दिली की होऊन जाईल ते.
कारण आता काय झालंय तात्या, मोठ्या मापाचा बैल पाहिजे किंवा बारक्या मापाचा पल्ला पाहिजे असं काय राहिलं नाही. लहान पल्ल्याची बैल पण एक एक नंबरात कंटिन्यू राहते.
अहो बाब्या एक तर मोठा बैल आहे, की त्याच्या आडानं राजा दिसतच नव्हता.
हा.
मी स्वतः गट सेमी फायनलला खाली जात होतो. पण एवढा बाब्याला गती खाली आहे, लय गती आहे बाब्याला. मुश्रीफ ड्रायव्हरनं त्याला धरून व्यवस्थित आमचं सुट्टी मेकर बाबू आणि एक रोहित व्यापूरचा त्यांनी कमालीची सोडत होती व्यवस्थित, अशी पळत सुटायची आणि हे राजाच्या मागे मुश्रीफ हातात ती बाब्याला खाली धरायची, धरून नंतर गाडी पळाली चांगली ती.
तर ते आता मी बऱ्याच जणांच्या आत्ता मुलाखत घेतल्या पेडगावच्या आधी.
हा.
सगळ्यांना विचारतो मी आवर्जून हा प्रश्न, पेडगावचा पायरा कुठला?
काय हो? आपल्या राजाला?
हा.
आपल्या राजाला मुरलीचा पायरा आहे. मुरली म्हणून माझे मित्र आहे ते, शुभम भैया म्हणून जळगावचे, त्यांनीच राजा घेऊन दिला आपल्याला ना. मग ती म्हणले मला, आमचा एक महिन्यापूर्वीच पायरा झालाय तो मुरली बरोबर. मग ती मुरली आणि राजा पळणार आहेत. मुरली जालन्याचे आहेत, हे जळगावचे आहेत. शुभम भाई आमचे मित्र आहेत, त्यांच्यावर पायरा आहे आपला.
मित्रांनो, थोडे बैलगाडा मालक असतात की पायरा सांगतात. राहुलबाईंनी एक पायरा आधीच सांगितला आणि दुसरा व्यक्ती असेल तुम्ही तात्या.
हो.
पायरा जर सांगितला तर पायरा फुटतो का खरंच?
नाही, असं काय होते हो त्याला, काय होतं सांगितलं मग. चांगला बैल पायरा केल्यानं आनंद असतो ना. मग आम्ही बाब्याचा पायरा केला, सगळे आनंद झाले. मुरलीचा पायरा केला, आता आनंद झाले, मग गाडी पळणार चांगली ना. मग सांगायचं त्याला काय होते, काय काय होते त्याला, काय नाही तसं. असलं शुभ अशुभ काय तर पळून उपयोग नाही, आहे की नाही? काय लोक सांगत नाहीत. आमच्या जवळचीच आहे ती मित्र, त्यांच्यापेक्षा रात्री जर बसायला गेलो आणि उद्या कुठल्या पायऱ्या म्हटलं की दुसरं सांगते.
असं का होत होत असेल?
काय माहित, त्यांनाच माहिती ती, मी नाही बाबा तसं. मी लगेच सांगतो. माझा पैरा अंदा आप्पांच्या बरं आहे, माझा पैरा राहुल दादाच्या बरं आहे, माझा शेवाळे आबांच्या बरं आहे. मी असं सांगतो स्पष्ट.
आता राहुल भाईची त्या दिवशी मुलाखत घेतली, फायनल झाल्यानंतर एक नंबर झाल्या. दुपारीच मला त्यांनी सांगितलेलं हा हा पायरा जेव्हा आली त्यावेळेस ते म्हणले काय पायरा नाही सांगितलं काय, मी केला ना एक नंबर सगळ्यांना सांगून.
हो.
म्हणजे तसं काय नसतं.
नाही काय तसं, असं काय नसते.
की पायरा फोडणे किंवा गाडीला स्पीड लागणार नाही.
नाही, नाही. हो का, पैरा करताना दोघांच्या म्हणण्यानं होतं ना की तुम्हाला काय वाटतं, आज राजाबरोबर घातल्यानं आपली गाडी पळणार आहे. मला पण वाटते बाब्याबरोबर घातल्यानं आपली गाडी पळणार आहे. की दोघांचा संगम मतन झालेला असतो तो पायरा, त्यामुळे ती गाडी पळतीच ना.
बरोबर.
असं आहे ना.
काय जबरदस्ती करून पायरा होतो का?
नाही.
हा, ते दोघांना पण माहिती असते की या गाडी आपली अशी पळू शकते. एक खाली पळतो, एक वर पळ, ड्रायव्हर हे होती, त्याचं नियोजन होते व्यवस्थित.
तर आता एक मुद्दा प्रेक्षकांच्यासाठी आणि बैलगाडा मालकांच्यासाठी काय होतंय, चांगली जरी गाडी एखादी असली किंवा कडल आली, प्रेक्षकांच्या मुळे ना त्यांच्या अति उत्साहामुळे गाडी मार खाती कुठेतरी थोड्या अंतरात.
हा. हा. हो.
काय त्यांना आव्हान करसाल, कारण तुम्ही मोठे बैलगाडा मालक.
नाही. हो, आता जे प्रेक्षक म्हणजे जास्त बैलगाडी मालक जर असला का नाही तर तो लांब उभा राहतो.
हम्म. हम्म.
तर त्याला माहिती असते की बाबा आपल्यामुळं ह्या गाडीला त्रास झाला, त्याची गाडी जर मार खाल्ली तर त्या बैलगाडी मालकाला माहिती असते.
हम्म. बरोबर.
त्यामुळे तो लांब उभा राहतो किंवा समोर उभा राहतो, असं बघत नाही साईडनं उभा राहतो. पण जी जी प्रेक्षक आहेत की नाही आपली, आता येतात बघायला हौशी नवशी गौशी काय असतील ती, त्यांनी एक चाकोरी सोडून 10 फुटाच्या बॅरिकेडच्या पण लांब उभा राहावं, जेणेकरून काय होणार, बैलाला त्रास होणार नाही पळताना.
हम्म. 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 हम्म.
कारण जर माणसं जर कडेची गाडी पण पळू शकते, पण माणूस काय करता आनंदाच्या नादात हात वर करते, कोण छत्रीवर करतं, कोण दगड मारतं, कोण माती मारते, किंवा माती लागली ड्रायव्हरला लागू शकते, डोळ्याला माती जाऊ शकते आणि बैल भुसतोच हो, शेवट त्याला भीती नाही का, असाच करतोच ती.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळं प्रेक्षकांनी त्यांच्या पण जीवाचा हाल होऊ नये. काय एखादी गाडी बाहेर गेली बॅरिकेड तोडून किती का होणार ना त्यात, त्यामुळे प्रेक्षकांनी पण लांब उभा राहावं आणि त्याचा आनंद घ्यावा.
हम्म. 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 मित्रांनो, हे प्रेक्षकांच्यासाठी का तात्यांच्याकडून मी सांगितलं, तात्याने जसं की काय होतं, एक बैलगाडी मालक आलेला असतो, त्यांना भरपूर खर्च केलेला असतो, त्यांची आशा असते कुठली तरी की आपली गाडी गुलालात तरी राहील, त्याच्या आशेवर सगळ्या पाणी फिरतं तात्या.
नक्कीच की हो.
कारण अतिउत्साहीपणा आणि बैलगाडा मालकाचं भरपूर नुकसान.
नुकसान होतं. त्यानं एवढं 15 दिवस नियोजन केलेलं असतं, पैऱ्याचं, ड्रायव्हरचं, कोण सोडणार कोण हाणणार, छकडा सोड झोप ती असं ही सॉल घाल ती कर, त्याचं नियोजन असतं हो.
हम्म. हम्म.
त्या टायमिंगला विचारलेलं असतं कुठे पंडितला एखाद्या की बाबा ह्या टायमिंग सोडू का, कुठे तोंड करू, इकडं तोंड करू, तेवढं इतकं नियोजन केलेलं असतं.
बरोबर. हम्म. हम्म.
काम 10 तारखेला जायचं आपल्याला, तर 5 तारखेपासून त्याचं नियोजन असतं.
हम्म.
चला काय ते बँकेचे काम आहे, ती कोणाला देणं आहे का काय आहे कामाचं नियोजन, आपल्याला ते 21 तारखेला जायचं आहे.
बरोबर.
ती नियोजन केलं त्याच्यावर पाणी पडते हो. त्यामुळे प्रेक्षकांनी जरा जपून राहावं, जरा लांब राहावं, बैलांना त्रास होणे असं करावं.
तर आता एक सारखा प्रश्न सगळ्यांच्या तोंडात येतोय आणि प्रश्नचिन्हच उभं राहतंय खरं सांगायला गेलं. जसं तुम्ही आता म्हणला देवाच्या यात बघून किंवा काय, सगळ्यांना असं वाटतंय की बाबा एखाद्या टॉपची गाडी आहे, 2-3 मैदानात मार खाते, तर कोणीतरी काय केलं, कोणी लिंबू टाकलं, कोणी काय केलं. खरंच असा तर तुमचा अनुभव मोठा आहे, बरेच तुम्ही उन्हाळे पावसाळे खाल्ली त्या क्षेत्रात.
म्हणजे काय होते?
म्हणजे लिंबू टाकलं बाबा माझी गाडी मार खाल्ली, हे झालं. आता भरपूर तसलं प्रस्थ वाढले, सगळ्यांचं प्रश्नचिन्हच उभं राहतंय. माझा बैल तर टॉपचा आहे, पायरा टॉपचा आहे, गाडीनं पुढे गेल्यावर का बैल कमी पळाले?
जरा अवघडच आहे, म्हणजे आपण नाकारता येणार नाही, म्हणजे काय करत असतील किंवा कोण नाकारता येणार नाही.
हा. हम्म.
पण ज्यांनी कोण करते कमीत कमी त्या नंदीला तर काय करू नये, आहे की नाही?
हम्म. बरोबर.
कारण का नंदीला केलं तर काय उपयोग आहे त्याचा?
बरोबर.
आणि अशा काही गोष्टी आहेत, म्हणजे आता 100 गोष्टीत काय सगळीच करते असं नाही.
हम्म.
प्रत्येकांचं कुळस्वामी असतो, कोण ज्योतिबाच कोणाचं असते, सिद्धनाथाचं असते, कोणाचं येडोबा आहे, खंडोबा आहे, पालीचे आपले कसं आहे, तर प्रत्येकांचं देव असते, प्रत्येकाच्या श्रद्धा असते आपल्या कुळस्वामीचं आपलं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही तर करतो बाबा, आम्ही आपलं बैलांना आपल्या घरातल्या कुळस्वामीचा नाताला पाया पडतो,
बरोबर. हम्म. हम्म.
रानात आपल्या म्हसोबा आहे तिच्या पाया पडतो, घरातलं गुलाल घेतो सिद्धनाथाचा, तो बैलांना लावतो आपल्या, बाबा तू बाबा पाठी राख आमचा आहे, नाताला म्हणतो तू चल, जेणेकरून आम्हाला नंबर 1 घालून नाही तर 5 नंबर घालून ते, किंवा गटाला मार खाऊन नाही सीमेला मार खाऊन, त्याचा विषय नाही.
हम्म. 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 हम्म.
फक्त माझी जी नंदी नेणार आहे, माझ्याबरोबर जी पोरं असतात, माझ्याबरोबर जे ड्रायव्हर असतात, त्यांना आपले काही इजा होणे ह्यासाठी प्रार्थना करतो आम्ही घरातच.
हम्म. हम्म. मित्रांनो, हा प्रश्न काय विचारला मी, बऱ्याच जणांचा प्रश्नचिन्ह उभं राहतं की बाबा असं होतंय तसं होतंय. कसं आहे तर ते आपली ही मराठी संस्कृती आहे ना, सगळ्यांच्या म्हणजे हे असतंय, कोणाचा कुठं तुम्ही जसं सांगितलं तसं की चांगलं कुठलंही कार्य करताना देवाचं दर्शन करणे आणि नमन करणे.
हो. हो, नक्कीच. हो. काय होतं आज त्याचं उदाहरणार्थ असं आहे की आपण बालाजीला जाऊन केस कापून उपयोग नाही.
बरोबर.
आपला जो कुळस्वामी आहे की नाही, कोण पण असो, मग ज्योतिबा असो, सिद्धोबा असो, काय असतील ती
हम्म.
ती आपल्या बरोबर पाहिजेत,
हम्म.
तर तुमचं साध्य होतं. ते कुळस्वामी म्हणजे एक आपले वडीलधारीच असतात, वडीलच असतात.
हम्म.
वडिलांना घेऊन आपण गेलं पाहिजे, वडिलांची ताकद आपल्याबरोबर पाहिजे, तेव्हा आपलं काम होत.
हम्म. हम्म.
मग सिद्धनाथ असो, ज्योतिबा असो, ही आपले वडील आहेत,
हम्म.
त्यांना घेऊन गेल्याशिवाय आपलं काम शुभ होत नाही.
हम्म.
तात्या, तुम्ही पायरा सांगितला, बाकीचा आपण चर्चा केली.
हो. हो.
राजा चांगलाच पळतो आता, भरपूर त्याची चर्चा चालू आहे.
हो. हो.
ज्यावेळेस आपण एखाद्या नवीन वस्तू खरेदी करत असतो, नंदी आपल्या दावणीत असतो, काय फेल पण जातात.
हो.
आता ह्यात राजाकडे बघितलं, सक्सेस मिळालं तुम्हाला?
हो, झाले. काय होतं, आज 100, 1000, 500 बैल असते, 200 बैल असतील किंवा आपण एक 5-10 बैल घेतो, तर ते 10च बैल पळतात असं होऊ शकत नाही. म्हणजे जास्त रकमेच घेतला, कमी रकमेचा घेतला आणि तो लय पळणार आहे असं होऊ शकत नाही. आपलं पण काहीतरी कर्म चांगलं पाहिजे, त्या बैलाच्यात पण ती गुण पाहिजे ती पळायचं, तर ती 10 बैलात एक बैल उमटतो. म्हणजे आता महाराष्ट्रात किती बैल असतील अशी?
बरीच आहेत.
लाख 4 लाख आहेत. मग 5, 50, 100च फायनल राहतात ना त्यातलीच.
बरोबर.
फिरवून फिरवून. मग आता जशी आपली क्रिकेटची टीम मोठी एवढी आहे, त्यात सगळेच महेंद्रसिंग धोनी होतेत का?
नाही.
सचिन तेंडुलकर होतेत का? त्या प्रकारचंच आहे. होय, खेळाडूच एक प्रकारचा आहे. त्यामुळे 100रात 1-2 होते खेळाडू चांगले.
अपेक्षा कुठली आता की ह्या पायऱ्यात पळावा राजा?
राजा आता पळायला म्हणजे आता पळू शकतोय आपण कुठल्याही बैलात, म्हणजे टॉपचे चांगले आता पळणार आहेत की नाही. आमच्या आबा शेवाळ्या आबांचा
पाखरे.
पाखऱ्यास आहे, पाखऱ्यास आहे ना, आबांचा पाखरे असेल, नंतर अंदापांचा राजा असेल किंवा राहुलबाईंचा मथुर आहे.
मथुर.
असे आमच्या कडेगावच्या राहुल दादाचं वजीर आहे. अशी उजवीनं पळणारी टॉपची चांगली बैल आहे ती. त्याच्यावर पळाला तर अजून माणसात येईल. जसं भारतभर पळाला परवा, त्या थोडक्यात जर आमचं मार खाल्लं निवरीत, भारतनं उजेडात आणला. आणि मग आमची त्या अर्जुनभर गाडी पळालीच चांगली. पंढरीनाथ फडके शेटचे न घोरपडेंची ती मग पळाली. ती नंतर मुंबईला नेल्यामुळे एकच मैदान झालं ना.
बरोबर.
आणि नंतर सूर लावायला आता आणि भारत मोठा आहे ना, आपणच्याकडे आहे, कालगावच्या आपणच्याकडे किरणा पडे, तेव्हा गाडी चांगली पळाली. नंतर शिवपायरा बाब्यात झाला, त्यामुळे ह्या मोठ्या पायऱ्यात हळूहळू जायला लागला ना राजा. त्यामुळं ह्या पायऱ्यात अजून गेले की नाही, अजून गाडी जास्त पळेल.
आता सगळीकडे काय चर्चा चालू आहे, बकासूरचं तिसरं वर्ष आहे.
हा. हो.
नाही, बकासूरचं तिसरं वर्ष आहे, 2 वर्ष त्यानं घेतलंय. मग त्याची एकदा इच्छा पूर्ण व्हावी. होऊन दे बकासूर एकदा, म्हणजे त्याची हॅट्रिक होऊन जाईल ना. असू दे, काय एखाद्याचा मान सन्मान असतो, त्याला मिळावा. मग 2 वर्ष त्यानं तर केलेच ना. तिसऱ्या वर्षी पण माझा तर आशीर्वाद आहे त्याला, बकासूर बाबा तिसऱ्या वर्षी पण पेडगावचा एक नंबर करावा.
कारण तात्या, तुम्हाला काय विचारलं मी हा प्रश्न, बऱ्याच जणांचे म्हणजे जाईल तिथं चर्चा आहे की बकासूरनं एक नंबर करावा, हॅट्रिक करावा. त्या दिवशी राहुल भाई पण बोलले, राहुल दादा, की माझी पण इच्छा आहे त्याने एक नंबर घ्यावा, आम्ही नुसतं गुलाल राहिलं तरी चालतंय, की त्याची 3 हॅट्रिक होईल.
हो हो. नाही, तीच ना, म्हणजे आज त्यानं ती पेडगावचं 2 मैदान त्यानं एक एक नंबर केले ना, सलग केले ना. मग तिसरं झालेलं ते म्हणजे जसं आपण म्हणतो ना, इतिहासात नोंद, ग्रीनिज बुकात नोंद, तसे त्याचं आपल्या बैलगाडीच्या ह्याच्यात नोंद होईल त्याची. 3दा एक एक सलग केलं, हॅट्रिक होईल त्याची. हो.
तात्या, आता जे मैदान भरवणार आहेत, पंच लोक असतील किंवा पेडगावचे ग्रामस्थ असतील, त्यांना काय दोन शब्द सांगचाला?
काय पेडगावचं मैदान ती करते ते चांगलं. मुळात त्यांनी आता 1000 गाड्या झाल्या त्यांच्या असतील किंवा होते तेच त्यांचे. त्यांनी आता ज्या पद्धतीनं आता नवीन नियमात त्यांच्या नवीन नियमात केले. आता आमचा राजा आणि मुरलीचा कसा पायरा आहे, त्यांचे 2 फोटो पाठवा, एकच नाव एकच चिठ्ठी. त्यांनी नियमात चांगले केले, ह्या नियमात त्यांनी करायला पाहिजे मग. नाहीतर अगोदर नियमात करणार नंतर डबल चौबल चिठ्ठी आहे त्या त्याच बैल नाही ती, असं व्हायला नाही पाहिजे. मग ती जे मानपान तुम्हाला जो मोठा आहे मग त्याचा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं आणि ते आपल्याला मुंबई पुण्यात येतात लोकांना त्यांनी मान सन्मान द्यावा. पेडगावमध्ये येतात लोक बाहेरची, आम्ही काय सातारा सांगलीवाले काय आम्ही तुमचंच आहे. म्हणजे पुण्यात येतात, माळशिरसवरून येतात, मुंबईत येतात, त्यांना काय आरेरावाची भाषा करू नये. मान सन्मान जसा आपण पाहुणचार करतो पाहुण्यांचा, त्या पद्धतीनं पेडगावच्या ग्रामस्थांनी प्रत्येक पाहुणचार बाहेरच्या लोकांचं तर आपल्या आपल्या महाराष्ट्रातले बाहेरचे म्हणता येत नाही, आपल्या महाराष्ट्रातले जे लांबून येणार आहे ते त्यांचा मान सन्मान करावा.
बघा मित्रांनो, तात्यांनी जो संदेश दिलाय तो सगळ्यांच्या पर्यंत पोहोचेल. तात्या एवढं सगळं मोलाचं शब्द सांगितलं, प्रेक्षक असतील किंवा बैलगाडा मालक असतील, पेडगावचे पंच लोक असतील, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.